जय शिवराय मित्रांनो, राज्यभरातील तमाम शेतकरी बांधवांसाठी आता नुकसान भरपाई मिळणार आहे. मग बागायतदारी आणि खरीप या शेतकऱ्यांना कोणत्या शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई मिळणार आहे, कोणत्या सालाची नुकसान भरपाई मिळणार आहे, याबाबत आता सविस्तर माहिती आपण बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला याची सविस्तर माहिती होईल आणि तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत, तुम्ही कोणत्या गटामध्ये बसता, तुमचं पीक काय आहे, तुम्हाला किती मदत मिळेल याची माहिती तुम्हाला मिळेल, जेणेकरून तुम्हाला त्याच्याबद्दल सर्व माहिती असावी. यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहोत तमाम आपल्या शेतकरी बांधवांसाठी. तर सविस्तर हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला किती निधी मिळणार आहे नुकसान भरपाईचा हे तुम्हाला कळेल. चला तर मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, राज्यामध्ये जानेवारी ते मे 2024 या कालावधीमध्ये अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी राज्य शासनाने 2 ऑगस्ट रोजी निधी मंजूर केला आहे. यानुसार बुलढाणा जिल्ह्यामध्ये फेब्रुवारी ते एप्रिल या 3 महिन्यांमध्ये अवेळी पावसामुळे नुकसान झालेल्या 73,000 शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यासाठी 103,34,73,000 रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. याची लेटेस्ट अपडेटसुद्धा प्रशासनाने जाहीर केलेली आहे, ते देखील आपण आता बघणार आहोत. बाधित शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादित रक्कम DBTद्वारे बँक खात्यामध्ये दिली जाणार आहे. या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाने नियोजन केले आहे. फेब्रुवारी आणि मार्च एप्रिल महिन्यामधील नुकसानीचा अहवाल अनुक्रमे 15 एप्रिल आणि 15 मे रोजी शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. बाधित शेतकऱ्यांना अनुदान केव्हा मंजूर होईल याकडे जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. आता अखेर 3 ते 4 महिन्यानंतर निधी मंजूर झालेला आहे. शेतकऱ्यांना यामुळे आता दिलासा मिळणार आहे. 3 हेक्टरपर्यंत नुकसान भरपाईपोटी अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केले जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक दिलासा आहे, आधार आहे. जिल्ह्यामधील अवकाळी पावसामुळे प्रचंड नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे हतबल झाले होते. त्यामुळे आता बघा, जिरायती पिकांसाठी हेक्टरी 13,600 रुपये अनुदान मिळणार आहे. जिरायती पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 नुकसान भरपाई दिली जाणार आहे. ही मुदत 3 हेक्टरच्या मर्यादेत असणार आहे. प्रत्यक्षात किती टक्के नुकसान झाले आहे यानुसार अनुदान शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. तर बागायती पिकांना किती नुकसान मिळणार आहे? हेक्टरी 27,000 रुपये. त्यानुसार आता या दरामध्ये प्रशासनाने वाढ केलेली आहे आणि ही वाढ राज्य शासनाने 1 जानेवारी 2024 पासून मान्यता दिलेली आहे. त्यामुळे भागात आता पिकांच्या नुकसानीसाठी हेक्टरी 27,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे बागायत शेतकऱ्यांसाठी. आता बहुवार्षिक पिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. आता बघा, बहुवार्षिक पिकांकरता यापूर्वी हेक्टरी 22,500 रुपये नुकसान भरपाई दिली जात होती, परंतु आता यामध्ये वाढ झाल्यामुळे बाधित शेतकऱ्यांना हेक्टरी 36,000 रुपयांची मदत मिळणार आहे. मात्र पुन्हा प्रत्यक्ष नुकसानावर ती अनुदानाची रक्कम ठरणार आहे. आता या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार नाही, मग कोणत्या ते आता आपण बघून घेऊया. तर आता कोणत्या महिन्यात किती नुकसान भरपाई ह्याचा एक आपण चार्ट बघूया. फेब्रुवारीमध्ये 33,844 हेक्टर नुकसानग्रस्त क्षेत्र आणि मार्च ते एप्रिलमध्ये 9,049 हेक्टर. त्यासाठी 57,240 बाधित शेतकरी आणि मार्च ते एप्रिलमध्ये 16,525. फेब्रुवारीमध्ये 78,013 कोटी निधी, तर मार्च ते एप्रिलमध्ये 25.51 कोटी निधी. अशा प्रकारे आपण ही शेतकऱ्यांसाठी जी नुकसान भरपाई मिळणार आहे ती अपडेट माहिती बघितलेली आहे. शिवाय याची घोषणा राज्य शासनाने सुद्धा केलेली आहे. नुकतीच येथे लेटेस्ट अपडेट यांनी दिलेली आहे. त्यानुसार राज्य प्रशासनानं म्हटले आहे की नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी या उद्देशाने मदत वाढीचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. बागायत पीक नुकसानीसाठी पूर्वीच्या प्रति हेक्टर 17,000 रुपये 2 हेक्टर मर्यादेतील मदतीमध्ये वाढ करून आता प्रति हेक्टर 27,000 रुपये 3 हेक्टर मर्यादेत मदत केली जात आहे. अशी ही लेटेस्ट अपडेट आपण आता शेतकऱ्यांसाठी बघितलेली आहे. हे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर तुमचे अकाउंट, बँक अकाउंट हे DBT linking, आधार लिंकिंग असावं याची काळजी घ्या आणि तुमची ई पीक पाहणी केली नसेल तर ती करून सुद्धा घ्या. तर अशी अपडेट आपण बघितलेली आहे. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, सर्व शेतकरी बांधवांना ही माहिती द्या जेणेकरून त्यांना माहिती होईल आणि ते सतर्क राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.